जायचं आता करमाळ्याला. तर बघू शकताय मम्मीच्या इकडे चालू आहे शिलाईचं काम. तर आत्ता वाजले तर जवळजवळ नऊ वाजले. तर आज आहे माझ्या सासू सासऱ्याची लग्नाचा वाढदिवस. तर स्नेहल चालू आहे इकडे बघा नाश्ता बनवायचं. हिने घेतले पोहे, इकडे कांदा टमाटो टाकून मिरची टाकून मस्त बनवलंय. कांद्याचं पाणी येतंय काय डोळ्यात?
हम्म.
मम्मी पप्पाला विश केलं का नाही?
नाही केलं.
नाही का? मी आता व्हिडिओ कॉल करतो.
काय झालं?
टुक टुकच करतोय. लाव बरं परत.
त्याच्या आधी केलता का?
नाही केलं. आज आहे लग्नाचा वाढदिवस. किती वाढदिवस आहे?
हा, तेवीस पूर्ण झाले असते.
कॉल चाल.
मग ते काहीतरी प्रॉब्लेम आहे, होत नाही का?
मग हे कर, पप्पाच्या ह्याच्यावर कॉल कर, साधा कॉल लाव.
पप्पा ऑनलाईनच आहे. पप्पाला बी लावला मग.
कसं काय
हा.
दोघाचा फोटो ठेवला की व्हॉट्सअप डीपीला.
हा.
नेटवर्कचा विषय असल्यामुळे कॉल लागत नाही. लाव बरं.
तुम्ही ठेवलंय काय हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणून? हा का दोघांचं स्टेटस आहे.
हा ठीक आहे, मी ठेवलंय. ठीक आहे,
हॅपी अॅनिव्हर्सरी सासरे.
मग काय.
हो का मम्मी?
आणि ह्याला बी ठेवलंय.
हो का मम्मी?
तर कोणाशी बोलत
तरी उचलणार, तरी उचलणार.
होय बघू कॉल उचलल्यात का नाही. लय म्हणते उचलल्यात उचलल्यात. घरात तर सगळा दूर केलाय. काय धूप लावली का काय, त्याच्यामुळे दूर झालंय सगळ्यात.
कुठं?
घरात सगळीकडे दूर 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 दूर, डोळ्यात पाणी व्हायला लागलं.
हॅलो,
हा, बोलतोय का?
काय करता?
काय नाही, चाललंय इकडे दार हरभरा त्याला इकडे भिजवतोय, बघतोय रानात.
होय.
उचलला गेला का फोन?
हा.
बघा, ती म्हणत होतं तुम्ही दुसरीकडे बोलताय, माझा फोन नाही उचलणार.
अरे मग ते बोलत होता की.
मम्मी सगळं बोलत होता तुम्ही.
हा. काय नाही, चाललंय का हेच.
होय बरं, लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
किती वर्ष झालं?
एकवीस वर्ष पूर्ण झालं.
हा, एकवीस.
हो स्वीटी तर म्हणते तेवीस वर्ष कंप्लीट झालं. आता कसं करायचं?
ए पोरे, दोन वर्ष वाढले काय?
दोन वर दोन मला म्हणले आता व्हिडिओ शूटिंग कर.
नाही पप्पा, नाही नाही पप्पा, तुम्ही चुकताय.
कसं काय का ते दोन हजार तीन ला झाले, ते तीन ला झाले.
हा, मग बघा बरं,
तुम्हाला तर तेवीस झालं.
मलाच वीस वर्ष चालू आहे आता.
हा.
मला तर आता वीस वर्ष चालू आहे म्हणल्यावर तुमचं तेवीस आता पा-
होय तुझी तुझीच बेरेज व्यवस्थित लाव.
मी तर त्याच्या अहो, मी तर त्याच्या हिशोबाने म्हणलं, म्हणजे नाही का, मी दोन हजार सहा मधली आणि त्यांचं लग्न दोन हजार तीन मध्ये झाले, म्हणजे तीन.
अरे ए पुऱ्या, त्या आधार कार्डाला बघ की तारीख तुझी ना.
हा.
हम्म.
हा, तीन वर्षांनी मी झाली.
हा, तीन वर्षांनी म्हणजे बरोबर आहे. मग तेवीस वर्ष झाले काय माझ्या लक्षात नाही का काय?
हम्म.
हा बघा.
बरोबर आहे म्हणा, हिच्या डोक्यात आहे म्हणा बरोबर.
नाही, तिच्या डोक्यात आहे, माझ्या डोक्यात नाही. लग्न झाल्यावर तीन वर्षानंतर पैसे झाले.
हा, ते काय मग आम्ही परवा दिवशी गेलतो ना ते बँकेचं अकाउंट काढायला, आणि त्याच्या बरोबर बरोबर ऑनलाईन आधार कार्ड दिलं की त्याच्यावर रनिंगचं एच येत वीस
हा हा.
हम्म.
चालूच बरोबर.
हम्म हम्म हम्म.
तेच.
हा, पैशाचं बरोबर विसावं चालू झाला असता. आता एकोणीस पूर्वी विसाव्याचा एक दोन तीन महिने झाला असेल तो.
हा,
हा हा, दोन महिने झालं. ऑक्टोबर मध्ये झालं ना वीस चालू.
आता दोन महिने झालंच की आता हे डिसेंबर संपला की संपला.
संपला की हा दोन महिने पूर्ण म्हणजे. बरं आता मग सांगा मग आता किती वर्ष झालं तुमच्या लग्नाला?
दीड महिने झाला.
बघ की आता कर की हिसाब तू आता.
नाही आता सांगा तुम्ही, तुम्हाला कन्फ्युजन मध्ये टाकलं तुम्ही.
बावीस झाला असेल, बावीस धरायचं असं म्हण की.
हा तीच की बावीस पूर्ण झालं असं आता.
जातोय बघ.
हा
मम्मीला आता कॉल करत काय लागा नाही कॉल, तिकडे व्यवस्थित चालू आहे.
ती काय नाही, ह्या दोघांचा एकमेकाला फोन चालू होता त्यामुळे व्हॉट्सअप कॉल लागत नव्हता.
होय.
हॅलो.
हा, लग्नाच्या हार्दिक शुभेच्छा दोघांना पण.
लग्नाच्या का?
<laughs> लग्नाच्या वाढदिवसाच्या. <laughs> मग लग्नाच्याच की म्हणायचं.
हा, लग्नाच्या.
हा. बर, काय चाललं मग? झालं चहा पाणी नाश्ता?
चला, इथं मम्मीचा कॉल चालू झालाय, तर सासूबाईला कॉल करायचा अजून आहे का नाही?
अं,
त्यावर पोहे होते, नाश्ता गरमागरम खाऊन घ्यायचं. हा.
मी म्हणलेलं का नाही पप्पा उचलणार फोन.
होय, बर बर बघू.
मम्मीला चालू होता.
त्यांच्या दोघांच्या एकामेकाला फोन चालू.
कालच्यापासून मग पाणी आलं का नाही, सारा भिजवला का नाही.
होय.
मम्मी घरापासून पप्पा पार खाली राहत आहेत.
चालले पोहे करायचे शिजवून.
होय होय, चालतं चालतं, कर.
हा
येत येत होता काय मला सांगत होते त्याचा फोन येतोय, त्याचा फोन येतोय.
हा.
हम्म.
या नाश्ता कराय, नाश्ता करा या.
हा हा, करा करा आता आमच्याकडे मग आता आमच्या मागे पाण्याचं चालू आहे.
बरं बरं बरं, चालतंय, करा करा. काय आम्हाला मला बी जायचंय थोड्या वेळानं तहसील ऑफिसला आता.
होय.
हम्म.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ. तर तुम्हाला लग्नाच्या आज वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
काय चाललंय मग?
काय नाही, चालली देवपूजा करते आता सध्या गाडी बरोबर.
होय, कुठवर शिजलंय?
शिजलंय, सासूबाई तर दिलं शिजवायला तिथं.
होय
म्हणलं मी येऊ ठेवा म्हणलं.
होय होय. ती ते सासरे पाटील तिकडं कोपऱ्यात एका, तुम्ही एका कोपऱ्यात.
हा, मग काय, सकाळ सकाळ गाडी चालू आहे ना.
मन्या गोल्यामध्ये मध्ये रान मधल्या रानात.
हा, म्हणे गाड्या मारल्या रानात नाही, माझ्या संगच येतं.
होय.
हा.
त्यांनी दिल्या का नाही शुभेच्छा?
कसे शुभेच्छा देतात, फोन आला मध्ये मध्ये येतात लाडी गुडी लावतात इकडं तिकडं.
खायची तयारी, त्यांना खायला लागतंय काय पण.
खायला नाही केलं अजून काही इथं.
होय, आमचा आता नाश्ता चालू आहे मस्तपैकी.
होय, आमचा अजून नाही झाला, कारण सकाळपासून पाणी चालू या. गावात जायचंय परत, ते स्वयंपाक बनवायचा, आज स्पर्धा भरायचे ना.
हा हा.
आईला म्हणलं डाळ शिजवून ठेवा तोवर तुम्ही.
नाश ना- नाश्ता करून आम्हाला जायचं आता करमाळ्याला.
होय, करमाळा काय दवाखान्यात का?
नाही, तहसील ऑफिसला.
होय, काय विषय?
Ration card.
सकाळ सकाळ पाणी चालू आहे अगं.
होय, एक रानात एक घरी या.
कष्ट केला.
होय, आमचे तर काय दारी चालू आहे बघ रानात.
हा.
पप्पा तिकडं हरभऱ्याच्या रानात, मी इकडं कांद्याच्या रानात.
होय.
आता विचार किती वर्ष झालं. आता विचार पप्पाला तिकडं काय जरा जमनिंग होता, तुझं सांग.
बर बर.
तू विचार आता.
अं, काय ग, काय म्हणते जावई बापू?
काय माहिती आता किती वर्ष झालं लग्नाला.
आमच्या वय
अं?
आमच्या लग्नाला झालं एकवीस वर्ष पूर्ण, आता बावीसावं चालू होईन उद्यापासून.
ते तर मग ते टीव्ही चालू आहे आता कसं कर.
मी तर म्हणलं आता तेवीस बावीस पूर्ण होऊन तेवीस चालू झालं असेल.
मग आमच्या लग्नाला तेवीस वर्ष म्हणल्यावर तू किती वर्षाची असशील ना ग?
मी मी बरोबर आहे की वीस वर्षाची.
हा, मग बरोबर आहे की. मग आमच्या लग्नाला आता एकवीस वर्ष झालं पूर्ण, उद्यापासून बावीस लागतं या.
तुला आता एक विसावं लागलंय.
हा.
हा, तेविसावं लागलं या.
हा, तुला वीस एकोणीस संपून विसावं नाही ना, पूर्ण नाही झालं.
पूर्ण नाही झालं तुला.
अर्धा तास होत आलं दोघच बोलतात फोनवर. आता शिक मार दिला तरी मध्ये मध्ये बोलतात.
आमच्या जरा गोष्टी महत्वाच्या चालल्या होत्या. तुझं काय मध्ये. हा, नाश्ता केला, आता निघायचं करमाळ्याला तहसील ऑफिसला.
म्हणलं मी दारी बघत बघत नाही का भजी कुरड्या करते रानात म्हणलं.
तर कशासाठी तर तुम्हाला माहितीच आहे, रेशन कार्डाचं काम आहे, त्यासाठी जाणार आहे मी आणि बाप्पा मामा येणार आहे. तर तर आज आहे माझ्या सासू सासऱ्यांचा लग्नाचा वाढदिवस.